प्रवरा उद्योग समूह आणि प्रजापिता ब्रह्मा कुमारी विश्वविद्यालय लोणी शाखेच्या वतीने राजयोग मेडिटेशन जगप्रसिद्ध अभ्यासिका ब्रह्माकुमारी शिवानी दिदी यांच्या प्रबोधनपर व्याख्यानाचे लोणी, तालुका राहता येथे आयोजन करण्यात आले होते. या व्याख्यानास विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती. प्रवरा उद्योग समूहाच्या वतीने माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के पाटील, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील, सौ धनश्रीताई विखे पाटील, सौ सुवर्णाताई विखे पाटील, ध्रुव विखे पाटील, नंदकिशोर राठी यांनी शिवानी दिदी यांचे स्वागत केले. या कार्यक्रमास हबप उद्धव महाराज मंडलिक, विखे पाटील कारखान्याचे अध्यक्ष कैलास नाना तांबे, प्रवरा सहकारी बँकेचे अध्यक्ष डॉक्टर भास्करराव खर्डे पाटील, माजी आमदार चंद्रशेखर कदम यांच्यासह प्रवरा उद्योग समूहातील सर्व ग्रामस्थ, नागरिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शिवानी दिदी यांचा विविध मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील यांचाही उद्धव महाराज मंडलिक यांनी सत्कार केला. यावेळी उपस्थित सर्व मान्यवरांना व नागरिकांना शिवानी दिदी यांनी मार्गदर्शन केले. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक यावेळी उपस्थित होते. प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे, प्रवरा परिसर. या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.